लाखो मराठे मुंबईत अन सरकारने आडमुठी भूमिका घेतली, हाताने आणखी विषय वाढवला. मनोज जरांगेंना मैदान दिलं नाही तरी आंदोलन मागे फिरणार नाही, तरी सरकारची बालिशपणाची भूमिका. जरांगेंना थांबवण्याचा विषय सरकारच्या हाताबाहेर गेला. 25च्या आतच रोखायचा चान्स होता. सरकारची कोणतीही ॲक्शन आता विरोधात रिॲक्शन देईल. शांत बसण्यातच शहाणपण. नेमकं घडलंय काय? आज 25 जानेवारी आहे. नियमानुसार उद्या 26 जानेवारी रोजी मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील हे प्रवेश करणार होते. त्याअर्थी मनोज जरांगे पाटलांची यंत्रणा मुंबईमध्ये काम करत होते. आझाद मैदान 6 ते 7 हजार क्षमता असलेलं हे मैदान, तसंही मराठे या मैदानावरती मावणार नव्हते, पण किमान सरकारने उदार भूमिका दाखवली आणि मैदान दिलं. लोकशाहीच्या मार्गाने आलेल्या मनोज जरांगेंना अडवलं नाही असा तरी एक अजेंडा किंवा एक परसेप्शन सरकार सेट करू शकत होतं. परंतु जे करायला नको होतं तेच सरकार करतंय. आता घेतलेली कुठलीही ॲक्शन ही रिॲक्शनमध्येच बदलणार आहे आणि त्यामुळेच आझाद मैदानावरील पोलिसांनी जी आहे ती मनोज जरांगे पाटलांना परवानगी नाकारली. आता हा बालिशपणाचा कळस म्हणावा का असाही प्रश्न आहे, कारण आता मनोज जरांगे पाटील मुंबईच्या तोंडावर आहेत आणि अशामध्येच 25च्या आत मनोज जरांगे पाटलांना रोखण्यामध्ये सरकार असमर्थ ठरलंय. आता इथून पुढे जे होणार ते सगळं आणि सगळंच मनोज जरांगे पाटलांच्या हातात आहे. सरकारने शांत बसण्यातच सरकारची शिष्टाई आहे आणि त्यातूनच एक वेगळा मेसेज जाऊ शकतो. आता जर हडबडून किंवा घाईघाईत जर सरकार कुठलीही ॲक्शन घेत असेल तर त्याची रिॲक्शन खूप वेगळी जाऊ शकते. विचार करा, आता मैदानात जर मनोज जरांगे पाटलांना नाकारण्यात आलंय तर आता ही लढाई जी आहे ती पुन्हा रस्त्यावरची झाली की नाही? आता गल्लीबोळात मनोज जरांगे म्हटले होते की मराठे उभे दिसतील. आता तुम्ही जर मैदानच दिलं नाही तर गल्लीबोळात उभं राहून का होईना पण मनोज जरांगे पाटलांना आंदोलन करावंच लागणार आहे. आणि त्यामुळे सरकारने घेतलेल्या या बालिशपणाच्या निर्णयामुळे पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांचं नेतृत्व मोठं व्हायला आयती संधी सरकारनेच दिली आहे. या सगळ्या घडामोडींमध्ये एकनाथ शिंदे हे संयमाने ही परिस्थिती हाताळू शकतात. अजूनही एकनाथ शिंदेच्याच हातामध्ये मनोज जरांगे पाटील जर कंट्रोलमध्ये आणायचं असेल तर एकनाथ शिंदेच्याच हातात परिस्थिती. पण यामध्ये घाईघाईत काहीतरी निर्णय घेऊन किंवा मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबत आलेल्या मराठा समाजाला चेवताळून काहीही हाताशी लागणार नाहीये. बालिशपणासारखे निर्णय घेण्यात अर्थ नाहीये. आझाद मैदान जर मनोज जरांगे पाटलांना दिलं नाही किंवा जे जे मोठमोठे मैदानं मुंबईतील असतील त्यातलं कुठलंही मैदान जर मनोज जरांगे पाटलांना दिलं नाही तर आपसुकच पुन्हा एकदा मराठा समाज जो आहे तो आक्रमक होऊ शकतो आणि मग परिस्थिती जर हाताबाहेर गेली तर त्याची जबाबदारी सरकारला आणि गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांना घ्यावी लागणार आहे. आता येऊयात मनोज जरांगे पाटील यांच्या यंत्रणेकडे. वीरेंद्र पवार सध्या हायकोर्टाकडे गेलेले. आझाद मैदानावरती परवानगी द्यावी यासाठी त्यांनी हायकोर्टामध्ये धाव घेतली. एकंदरीत काय, मनोज जरांगे पाटलांनी आपल्यासोबत आलेल्या लाखो लोकांचं फक्त जेवणाचं, राहण्याचं, खाण्याचं, पिण्याचं एवढी सोय लावलेली नाहीये. तांत्रिक बाजू असो किंवा कायदेशीर बाबी असो, या सगळ्या बाजू हँडल करण्यासाठी सुद्धा माणसं आहेत आणि त्यामुळे सरकारला वाटलं पण की आता आपण याच्यामध्ये घुसून काहीतरी काडी करू, तरीही ते शक्य होणार नाहीये. सध्याच्या घडीला सरकारनं शांत बसणंच योग्य आहे. बालिशपणासारखा कुठलाही एखादा निर्णय घेऊन सरकारने स्वतःचं हसू करून घेऊ नये. कारण पुन्हा मी एक स्टेटमेंट देते की आत्ता मुंबईमध्ये जी परिस्थिती आहे किंवा जी परिस्थिती उद्भवेल ती शांत ठेवायची की आक्रमक करायची, हा डिसिजन फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटील घेऊ शकतात. आणि सध्याच्या घडीला मराठ्यांना रोखण्याची ताकद सुद्धा फक्त त्यांच्याकडेच आहे. म्हणून हाताने कुठलीही काडी करण्याचा प्रयत्न करू नये. आता हे झालं मराठा समाजाच्या काही लोकांचं मत. याबाबत तुमचं काय मत आहे? तुम्ही हा व्हिडिओ जिथून पाहतायत तिथून तुमचं मत व्यक्त करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.